Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamu आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते उपवासाचा आंबट गोड तिखट चवीचा चटपटीत दही साबुदाणा. हा दही साबुदाणा दह्यातला असल्यामुळे शरीराला थंडावा देणारा आहे. शिवाय यात तेलाचं तुपाचं प्रमाण कमी असल्यामुळे पचायलाही हलका आहे. दही साबुदाण्यासाठी आपण खिचडीला नेहमी जो साबुदाणा वापरतो तो एक कप घेतलाय. साबुदाणा पहिल्यांदा मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा. भाजल्यामुळे त्याचा कच्चापणा निघून जातो. हा सारखा एकसारखा हलवत राहायचा. तो जसजसा भाजत येईल तसा आकाराने थोडा मोठा होतो. भाजताना एक काळजी घ्यायची, त्याचा रंग बदलू द्यायचा नाही. तो भाजत आला की थोडंसं तडतड असा आवाज येतो आणि दिसायलाही जास्त पांढरा शुभ्र दिसतो. हा साबुदाणा भाजलाय, थंड होण्यासाठी ताटात काढून ठेवायचा. पाच मिनिटं झाले, ताटात थंड करायला ठेवलेला साबुदाणा थंड झालाय. हा भाजलेला साबुदाणा बाउलमध्ये काढून घेतलाय आणि एक कप ताक घेतलंय. हे ताक जास्त आंबट नाही. हा ताकात मी साबुदाणा सुरुवातीला भिजवणार आहे. हे सुरुवातीला अर्धा कप घातलंय, परत हे उरलेलं घातलंय. आता हे दोन्ही एकत्र करून साबुदाणा भिजण्यासाठी दोन तास झाकून ठेवायचं. एक तासानंतर मिश्रण हलवून बघायचं. साबुदाणा भिजला नसेल तर त्यात अजून ताक घालायचं. दोन तास झाले, साबुदाणा भिजलाय. साबुदाणा व्यवस्थित भिजण्यासाठी मला अजून अर्धा कप ताक घालावं लागलं. एक कप साबुदाणा भिजवण्यासाठी मला दीड कप ताक लागलं. भिजलेला साबुदाणा तयार आहे. आता त्याला चटपटीत करण्यासाठी काय काय साहित्य लागणार ते बघू. भिजलेल्या साबुदाण्यात घालण्यासाठी एक बाउलभर ताजं घट्ट आणि कमी आंबट दही घेतलंय. दोन टेबलस्पून ऑर्गॅनिक साखर घेतली. त्याच्याऐवजी तुम्ही पांढरी साखर पण घालू शकता आणि साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. दोन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घेतलाय. दही साबुदाणा पचायला हलका व्हावा म्हणून शेंगदाण्याचं प्रमाण थोडं कमीच ठेवलंय. पाव टीस्पून उपवासाचं सेंधव मीठ घेतलंय. एक ते दीड टेबलस्पून काजू बदामचे जाडसर तुकडे करून घेतलेत. दही साबुदाणा खाताना काजू बदामचे तुकडे दाताखाली आले की छान लागतात. एका तिखट ओल्या लाल मिरचीचे तुकडे करून घेतले. त्याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता. पाव टीस्पून जिरं घेतले. उपवासाला जिरं खात नसाल तर घेतलं नाही तरी चालेल. फोडणीच्या भांड्यात एक टेबलस्पून शेंगदाणा तेल घेतलंय. मुद्दामून शेंगदाणा तेल घेतले. तुपाची फोडणी केली तर थंड दह्यात घट्ट होईल. तेल मीडियम गॅसवर गरम करायला ठेवले. त्यामध्ये काजू बदामचे तुकडे तळून घ्यायचे. ते हलकेसे बदामी रंगावर तळायचे.
गॅस बारीक करून सारखे हलवत राहायचे. हलकेसे बदामी रंगावर तळायचे. हे बदामी रंगावर तळले, थंड करायला काढून ठेवायचे. उरलेल्या तेलातच फोडणी करायची. हे लाल मिरचीचे तुकडे टाकायचे, ते चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये, सारखे हलवत राहायचे. हे मिरचीचे तुकडे परतलेत. आता गॅस बंद करून जिरं टाकायचं, म्हणजे ते जास्त करपणार नाही. हे जिरं फुललंय, आता फोडणी थंड करायची. फोडणी थंड होती तोपर्यंत दह्यातल्या गाठी मोडून घ्यायच्या. हे विस्कनी फिरवून एकसारखं दही करून घ्यायचं. दही एकसारखं करून झाले, आता दही साबुदाणा करायला घ्यायचा. हा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा. हा पहा, साबुदाणा छान भिजलेला आहे. त्यामध्ये अर्धा बॉल दही घातले, तो भाग शूट न झाल्यामुळे दाखवता आला नाही. दह्यानंतर शेंगदाण्याचं कूट, साखर आणि मीठ घातले, ते सगळं एकत्रित हलवून घ्यायचं. हे सगळं छान मिक्स झाले. आता त्यामध्ये तळलेले काजू बदामचे तुकडे घालायचे, ते मिसळून घ्यायचे. थोडेसे गार्निशिंगसाठी शिल्लक ठेवलेत. हे चांगलं सगळं एकत्र मिसळून घेतलंय. मला यामध्ये दही थोडं कमी वाटते म्हणून मी त्यात थोडं दही घालते. दही मिसळून घेतले. आता त्यामध्ये थंड झालेली मिरची आणि जिऱ्याची फोडणी घालायची. हे सगळीकडे वर पसरून घालायची. आता हे गार्निशिंगसाठी बाजूला ठेवलेले बदाम काजूचे तुकडे तेही पसरायचे. हा आपला आंबट गोड तिखट अशा चटपटीत चवीचा सा दही साबुदाणा खाण्यासाठी तयार आहे. बऱ्याच जणांना उपवासात साबुदाणा खिचडी खाल्ली की ॲसिडिटीचा त्रास होतो. अशा वेळेला हा थंडगार दही साबुदाणा खायला छान वाटतं. तुम्हाला हा दही साबुदाण्याचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.